गगन सदन तेजोमय
श्री सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ कस्तूर पार्क अठ्ठावीसाव्या वर्षी आपलं सहर्ष स्वागत करीत आहे. उगवणारा प्रत्येक दिवस येतो आपल्यासाठी नवीन काहीतरी घेऊन, नव्या आशा, आकांक्षा. मंडळी, सध्याचं युग हे जलदगतीचं युग आहे. या युगामधल्या पालकांची मुलं सुद्धा जलद विचारांची आहेत, तीक्ष्ण बुद्धीची आहेत. मुलांच्या जन्मापासूनच अनेक प्रश्नांचा आणि नियोजनाचा विचार येतो. जन्म झालेल्या मुलाला सहा महिन्यानंतरच नोकरी किंवा व्यवसायामुळे पाळणाघरात ठेवावं लागतं, तर दोन अडीच वर्षानंतरच त्यांना प्ले ग्रुपमध्ये टाकलं जातं. पूर्वी होते का हे प्ले ग्रुप? पूर्वी असायचे आजी आजोबांचे संस्कार.
शुभं करोति कल्याणं. शुभं करोति कल्याणम्.
मुलांवर होणारे संस्कार हे कुठे प्ले ग्रुपमध्ये किंवा नर्सरीमध्ये दिले जात नाहीत.
आरोग्यं धनसंपदा.
ते मिळतात आपल्याच घरात आणि समाजात.
आरोग्यं धनसंपदा. शत्रुबुद्धिविनाशाय.
पण काय हो, आजकालच्या मुलांना मिळतात का हे संस्कार? उत्तर नाही.
दीपज्योतिर्नमोऽस्तु ते.
कारण ह्या काळात पालकांनी जास्तीत जास्त वेळ मुलांबरोबर घालवला पाहिजे, त्यांच्याबरोबर खेळणं, गोष्टी सांगणं, त्यांना वागण्या बोलण्याच्या पद्धती शिकवणं, चांगल्या सवयी लावणं याची गरज असते.
बहरती फुल पाखरे
कारण मुलांच्या नजरेत त्यांचे आई वडीलच त्यांचे हिरो असतात.
स्वप्नी आले काही एक मी गाव पाहिला बाई. किलबिल किल.
याच काळाच्या प्रवाहाबरोबर चालताना मुलं मोठी होतात. मग सुरुवात होते त्यांच्या शाळेच्या ॲडमिशनची. मग त्या त्या परिसरातल्या नावाजलेल्या शाळेत पाठवण्याकडे एकच धावपळ आणि पळापळ, देणग्या, वशिले यांचं पर्व सुरू होतं. मग मातृभाषा की इंग्रजी माध्यम हा प्रश्न निर्माण होतो. हा, नुसती इंग्रजी माध्यमाचीच नाही तर आजकाल कॉन्व्हेंट शाळाच पाहिजे किंवा मग I C S C Delhi बोर्डच पाहिजे, ही चढाओढ सुरू होते. या कॉन्व्हेंट शाळा हा महाराष्ट्रीय समाजाला लागलेला एक सामाजिक रोग आहे. भारताच्या राजकारणात, समाजजीवनात आणि अर्थकारणात कुणीही मोठा अधिकारी हा इंग्रजी माध्यमाचा विद्यार्थी नव्हता. भारतातले सर्व थोर शास्त्रज्ञ, नामवंत वकील, डॉक्टर, अभियंते, वास्तुविशारद, प्रशासक हे त्यांच्या मातृभाषेच्या माध्यमातूनच शिक्षण घेतलेले विद्यार्थी आहेत.
शाळेत गेलेल्या मुलांचा आपण काही वर्ष स्वतः वेळ देऊन अभ्यास घेतो आणि मग थोड्याच दिवसात मला सध्या वेळ नाही असं म्हणून पाठवून देतो ए सी क्लासेसमध्ये. अहो, तिसरी, चौथी आणि पाचवीच्या मुलांना सुरू होते शिकवणी. मग त्यांनी जास्त वेळ घराबाहेर राहू नये म्हणून आणून दिला जातो कॉम्प्युटर. पण तुम्हीच विचार करा, प्रत्येक गोष्ट कॉम्प्युटरवर शिकवता येते का हो? रमेश तेंडुलकर किंवा अजित तेंडुलकरांनी जर सचिनला कॉम्प्युटरवर क्रिकेट शिकवलं असतं तर आपल्याला सचिन तेंडुलकर पाहायला मिळाला असता का? अहो, स्वतः रमेश तेंडुलकर हे साहित्यिक, ते नाही का बनवू शकले असते सचिनला कवी किंवा लेखक? पण त्यांनी त्याचे गुण लहानपणीच ओळखले आणि त्याला योग्य ते मार्गदर्शन केलं. नारायण कार्तिकेयन, सानिया मिर्झा कम्प्युटरवर खेळ नाही शिकले, त्यांना हात धरून मैदानावर नेण्यात आलं. आता हे झालं खेळाबाबत. अहो, आपल्या देशाचे राष्ट्रपती डॉक्टर अब्दुल कलाम यांचे वडील तर नावाडी होते आणि त्यांची इच्छा डॉक्टर अब्दुल कलाम यांना शेतकरी करण्याची होती. पण त्यांची गुणवत्ता आणि हुशारी पाहून त्यांना योग्य ते शिक्षण दिलं गेलं आणि आज आज त्यामुळेच आपल्याला शास्त्रज्ञ डॉक्टर अब्दुल कलाम लाभले. तुम्हाला कल्पना असेलच, भारतातील क्षेपणास्त्र भात्यातील महत्त्वाचं क्षेपणास्त्र अग्नी हे त्यांच्याच प्रयत्नातून साकारलं आहे. डॉक्टर अब्दुल कलाम यांना भारतातील क्षेपणास्त्र निर्मितीचे जनक म्हटलं तर वावगं ठरणार नाही. त्यांनी त्यांच्या शिक्षणाचा उपयोग देशसेवेसाठी केला. नाहीतर आजकालच्या पालकांचा हट्टच असतो की उच्च शिक्षण घेऊन मुलाला परदेशात पाठवायचं आणि या परदेशात जाण्यासाठी एक स्पर्धाच चालली आहे. म्हणूनच डॉक्टर अब्दुल कलाम हे भारताचे राष्ट्रपती असल्याचा आपणा सर्वांना गर्व आहे. शिक्षण हे गरजेचं आहे, पण करिअर फक्त शिक्षणानंच घडतं असं नाही. त्याला साथ हवी ती मुलांच्या आवडीनिवडीची.
फिरत्या चाकावरती
अहो, मातीच्या गोळ्यापासूनच मडकं तयार होतं, पण त्याला कुंभार हातानं हवा तो आकार देतो, घडवतो. ही मडकी नसतात का विविध आकारांची? प्रत्येक आईबापाला वाटतं की आपल्या मुलानं डॉक्टर किंवा इंजिनियरच व्हावं. कधी कोणाच्या आईवडिलांना मनापासून वाटलंय का की आपल्या मुलाला देशासाठी सैन्यात, वायुदलात किंवा नौदलात भरती करावं? याशिवाय विद्यमान युगात अनेक क्षेत्र खुली झाली आहेत, पण त्याकडे पालकांचं लक्ष गेलेलं नाही किंवा इथं मात्र ते जुनाट पद्धतीने मेडिकल किंवा इंजिनिअरिंग या दोनच क्षेत्रांकडे बघतायत. पर्यटन, हॉटेल, कॉस्मेटिक, लॅबोरेटरीज, व्यवस्थापन, फोटोग्राफी, सिव्हिल सर्व्हिसेस या सर्व क्षेत्रांचा पर्याय खुला आहे आणि यामध्ये स्पर्धासुद्धा तुलनेनं कमी आहे.
मात्र मूल थोडं मस्तीखोर किंवा खट्याळ असेल तर त्याचे चांगले गुण दुर्लक्षित करून त्याला चोप देऊन सरळ करण्याचा प्रयत्न होतो. आणि मग मग शेवटचा जालीम उपाय म्हणून मिलिटरी स्कूल किंवा बोर्डिंगमध्ये भरती करण्यात येतं. अहो, आपण त्यांच्या आवडीनिवडी नेहमीच चिरडत आलो आहोत आणि शिक्षणाचा नांगर त्यांच्या मानेवर ठेवत आलो आहोत. शिक्षण हे बळजबरी नसून त्यांची आवड असली पाहिजे. बालवयातच आपण त्यांना संस्काराचं बाळकडू पाजलं पाहिजे, ते सुद्धा अपेक्षांचं ओझं न ठेवता. आणि काय हो, हे संस्कार संस्कार म्हणजे तरी काय? या समाजात कसं वावरावं याची शिकवण, बाकी काही नाही. आजकाल पालकांच्या अपेक्षा आपल्या पाल्यांकडून एवढ्या प्रमाणात वाढल्या आहेत की आजकाल हे शालेय विद्यार्थी आत्महत्येकडे वळतायत. कारण या अपेक्षांचं ओझं. दहावी बारावीच्या विद्यार्थ्यांमध्ये परीक्षा आणि निकालादरम्यान मुलांवर अनेक प्रकारचे मानसिक तणाव आढळून येतात. उदासीनता म्हणजेच नर्व्हस ब्रेकडाऊन, चिंता, झोप, भुकेचे आजार, आत्महत्या यासारखे मनोविकार प्रामुख्यानं आढळतात. याला जबाबदार कोण? अहो, आपल्या मुलांची बौद्धिक क्षमता समजू न शकल्यामुळेच आणि तासन तास अभ्यास आणि भरपूर मार्क हीच यशाची गुरुकिल्ली अशा गैरसमजातून मुलांच्या स्वातंत्र्याच्या सर्व सीमा बंद करण्यात येतात.
बीज अंकुरे अंकुरे ओल्या मातीच्या
या रोपाला त्याच्या आवडीनुसार वाढू दे, त्याच्या नैसर्गिक गुणवत्तेनुसार वाढू दे, त्याची चांगली जोपासना करून चांगल्या फळाची अपेक्षा करा. अहो, त्याच्या फांद्या छाटून तुम्हाला आवडतं त्याप्रमाणे त्याचं बोन्साय करू नका. ते दिसायला चांगलं दिसेल, पण त्याला ते रुचेल का? त्याला व्हायचं असेल एक विस्तीर्ण वटवृक्ष. त्याला हेही वाटत असेल की आपल्या मोठ्या मोठ्या पारंब्यांवर आपल्या मातापित्याला झुलवावं. बोन्साय दिसेल चांगलं दिवाणखान्यात, पण या बोन्सायवर तुम्ही झुलू शकाल? आणि हा विचार करा की जगात आपण सर्व दिवस साजरे करतो, अगदी Mother's Day, Father's Day, Valentine Day, कधी करता का साजरा बालदिन? पालकत्वाचा आज खरा अर्थ काय? मुलांचा शैक्षणिक खर्च करणं, त्यांना खाणं पिणं देणं, नवीन कपडे देणं नाही. पण मग चांगले पालक बनाल कसे?
कोणतीही अपेक्षा न बाळगता आपल्या मुलांवर प्रेम करा. मुलांच्या स्वभावाची आणि मनाची पूर्ण जाणीव करून घ्या. मुलांच्या विश्वात रममाण होऊन त्यांच्याकरता वेळ द्या. मुलांच्या आवडीनिवडीला योग्य ते महत्त्व द्या. आपल्या आवडीनिवडी पाल्यांवर लादू नका. मुलांनी केलेल्या चांगल्या वागणुकीचं कौतुक करा आणि पाश्चिमात्य देशांचं अंधानुकरण टाळा. टी व्ही, कॉम्प्युटर यांच्यापासून लहान मुलांना शक्यतो दूर ठेवा. त्यांना बाह्य जगाची माहिती करून द्या. या सर्व गोष्टींचा विचार करून पालकांनी या देशाची परंपरा, स्वातंत्र्य आणि संस्कृती टिकवण्याकरता खरोखरच विचार आणि कृती केली पाहिजे. तरच आपल्या भारत देशाचा विकास होईल. नोकरी किंवा व्यवसाय करणं आणि पैसा कमवणं नुसता हाच उद्देश डोळ्यासमोर न ठेवता समाजाचं आपण काही देणं लागतो याचे सुद्धा धडे दिले गेले पाहिजेत. बुद्धिमत्ता आणि नैसर्गिक संपत्ती या बाबींमध्ये सक्षम असून सुद्धा केवळ चुकीच्या विचारांमुळे किंवा पाश्चिमात्य अंमलाखाली येऊन आपण पुन्हा गुलामगिरीत फेकलो तर जाणार नाही ना, याची काळजी प्रत्येकानं घेतली पाहिजे. तरुणांनी तर निश्चितच. चला तर आजच करूया श्री गणेशा.
सिंदूर लाल चढ़ायो अच्छा गजमुख को, दोन दिल लाल विराजे सुत गौरी हर को। हाथ लिए गुड़ लड्डू साई सुरवर को, महिमा कहे न जाए लागत हूँ पद को। जय देव जय देव जय जय जी गणराज विद्या सुखदाता, धन्य तुम्हारो दर्शन मेरा मन रमता। जय देव जय देव। भाव भगति से कोई शरणागत आवे, संतति संपत्ति सब ही भरपूर पावे। ऐसे तुम महाराज मोको अति भावे, गोसावी नंदन निश दिन गुण गावे। जय देव जय देव जय जय जी गणराज विद्या सुखदाता, धन्य तुम्हारो दर्शन मेरा मन रमता। जय देव जय देव।